मी मुनीर मिर्झा, रेड हाऊस फाउंडेशनच्या तर्फे आज आमचे शांतनू कुकडे साहेब आहे, ते गरिबांना बघतात. त्यांचं फाउंडेशन आहे. कोणी अडचणमध्ये असला, हॉस्पिटलचा असो, काय असो, काय काय प्रश्न आहे तुमचे, ते सोडवतील आमचे रेड हाऊस फाउंडेशनला. आम्ही आज तुमच्यासाठी आपले जे लोक राहतात, आम्ही इकडे आंबेगाव खुर्दला आलो आहे आणि राशनची किटा साहेबांनी पाठवले. 200 किट आलेले आहेत. ते आता आम्ही वाटणार इकडे on behalf of the Red House Foundation, Shantanu Kukde Saheb, Pune.
अध्यक्ष शंतनू भाऊ कुकडे यांनी दुर्गामाता प्रतिष्ठान देशसेवा फाउंडेशनच्या सहकार्याने आंबेगाव खुर्द हनुमाननगर येथील मध्यमवर्गीय वस्तीमध्ये गरीब लोकांना गरजू किराणा वाटप करण्यासाठी आज ते आलेले आहेत आणि ते स्वतः येऊ शकले नाही, परंतु आमचे मुनीरभाई त्यांचं सर्व काम बघतात आणि कधीही बाबा कुठलीही अडचण असू दे, त्यांना जेवढं सहकार्य करतील ते करतील. आत्ता ते काही ठराविक लोकांना किट वाटत आहेत आणि लोक त्याचा गरजू लोक त्यांचा उपयोग करून घेतील व्यवस्थित.
आणि अजून आम्ही आणणारे किटा तुम्ही आम्हाला
माझं नाव संभाजी दामू नेटके. मला रेड हाऊस फाउंडेशनतर्फे एक किट मिळालं जेवण अन्नधान्याचं, त्याच्याबद्दल मी समाधानी आहे.